मिठाच्या पाण्यानं अंघोळ केल्यानं शरीराला अनेक फायदे होतात. मिठात मॅग्नेशियम, कॅल्शियम, सोडियमसारखी खनिजं असतात, ज्यामुळे अनेक प्रकारच्या संसर्गापासून शरीराचं संरक्षण होतं. सकाळी मिठाच्या पाण्यानं अंघोळ केल्यानं दिवसभर उत्साह टिकून राहतो. मिठाच्या पाण्यानं अंघोळ केल्यानं जर शरीरात वेदना जाणवत असतील तर आराम मिळतो. पाण्यात मीठ मिसळून अंघोळ केल्यानं त्वचा साफ होते आणि चेहरा उजळतो. मिठाच्या पाण्यानं अंघोळ केल्यावर त्वचेवरील मृत पेशीही बाहेर पडतात. सांधेदुखी, गुडघेदुखी, पाठदुखीच्या समस्या मिठाच्या पाण्यानं अंघोळ केल्यानं कमी होतात. मिठाच्या पाण्यानं अंघोळ केल्यानं स्नायू आणि सांध्यातील सूजही कमी होते. तसंच यामुळे रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. रोज अंघोळ करताना तुम्ही कोमट पाण्यात एक चमचा मीठ घालून अंघोळ केल्यास यामुळे त्वचेसह शरीराला फायदेच फायदे होतात.